मित्रांनो, योगाची चर्चा आपल्या देशामध्ये नेहमी होत असते. आता देशच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर योग नेण्याचं काम भारतीयांनी केलेलं आहे. आता जग हे एक जागतिक खेळ झालेलं आहे आणि अशामध्ये योगाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. लक्षात ठेवा, योग केवळ एक शारीरिक व्यायाम, तुमचं शरीर स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी आपण अनेक प्रकारचे व्यायाम करतो. दंड बैठका असतील, उठबशा असतील, जिम असेल, रनिंग असेल, असे वेगवेगळे व्यायाम प्रकार करत असतो. त्यातीलच असणारा एक व्यायाम प्रकार म्हणजे योग होय. परंतु मित्रांनो, काही लोक योगाला अध्यात्माशी जोडण्याचं काम करतात. लक्षात ठेवा, योगाच्या मार्गाने तुम्ही भगवंताची प्राप्ती करू शकता किंवा असाध्य ते साध्य गोष्टी साध्य करू शकता, अशा पद्धतीची मांडणी करणारे काही लोक आहेत. लक्षात ठेवा. परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, योगाच्या मार्गाने तुम्ही काही सुद्धा साध्य करू शकत नाही. ना तुम्ही देव साध्य करू शकता, काही सुद्धा साध्य करू शकत नाही. हा योग फक्त शरीर स्वास्थ्यासाठी व्यायामाचा एक प्रकार म्हणून चांगला आहे. आता जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज काय म्हणतात पहा. कोण आमुच्या योग तपे करू बापे जाणावी. लक्षात ठेवा, आमच्या बापाला सुद्धा योग वगैरे तप वगैरे माहीत नाही. लक्षात ठेवा. तर आम्ही काय करू? गीत संत संगे गाऊ, उभी ठाऊ जागरणी. आम्ही संतांच्या संगतीने त्या भगवंताचं चिंतन करू, भक्तिमार्ग अवलंबू. आमुचा तो नव्हे लाग, करू त्याग जावया, तुका म्हणे इंद्रियासी येची रसी रंगवू. तुकाराम महाराजांनी येथे भक्ती मार्गाचं महत्त्व सांगताना योगाला पूर्णपणे नाकारलेलं आहे. आमच्या परंपरेमध्ये, भक्तीच्या परंपरेमध्ये योगाला कसलंही महत्त्व नाही. एका साधकाने तुकाराम महाराजांना प्रश्न विचारला की महाराज, तुम्ही योग मार्ग जाणता काय? तर त्यावेळेस जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी स्पष्टपणे नकार दिलेला आहे, नेने योग युक्ती. मित्रांनो, काही लोकांनी अशा पद्धतीची मांडणी केलेली असते की भगवंताचं दर्शन, लक्षात ठेवा, देवाचं दर्शन किंवा देव आपल्याला योग मार्गाने सापडतो हो. परंतु तुकाराम महाराज म्हणतात, योग याग तपे देहाचिया योगे ज्ञानाचिया लागे न सापडसी. योग असेल, याग म्हणजे यज्ञ असेल, तप असेल, देह असेल किंवा ज्ञान असेल, या कोणत्याही मार्गाने देवाची प्राप्ती होत नाही, देव सापडत नाही, देव भेटत नाही. ही स्पष्ट मांडणी तुकाराम महाराजांनी केलेली आहे. उलट योगी लोकांना डिवचण्याचं काम तुकाराम महाराजांनी केलेलं आहे.
योगियांचे मनी नातुडे चिंतनी, तो वानरांच्या कानी गोष्टी सांगे. जे लोक योग मार्गाने गेलेले आहेत, लक्षात ठेवा, जे लोक योग मार्गाने देवाला प्राप्त करण्याची भाषा करतात, तसा प्रयत्न करतात, तसं भासवतात, त्यांच्या चिंतनामध्ये सुद्धा देव जात नाही, लक्षात ठेवा. परंतु तोच देव वानरांच्या कानामध्ये गोष्टी सांगतो, वानरांसोबत राहतो, हे आपण रामायणामध्ये पाहिलेलं आहे. योगी यांच्या ध्यानात जो नये, जो योगी लोकांच्या ध्यानामध्ये येत नाही, तो भाकरी त्यांच्या मागून खाय, तो गोपाळांच्या भाकरी मागून खातो. लक्षात ठेवा, कृष्ण चरित्रामध्ये आपण हे पाहिलेलं आहे. तुका म्हणे चोरी योगी आहे सवे करी, योगी लोकांसोबत तो अजिबात राहत नाही, तिथून तो दूर राहतो. वास्तविक जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी योग यज्ञ याला विरोध का केलेला आहे? कारण तुकाराम महाराज म्हणतात, योग याग अनंत केले नाही समचरण देखिले. येथे समता तुकाराम महाराजांना कुठंतरी दिसत नाही, कुठंतरी अहंकार दिसतो, अहमभाव दिसतो. लक्षात ठेवा, जिथं अहमभाव असतो तिथं समता नसते, जिथं प्रेम नसतं तिथं समता नसते. लक्षात ठेवा, आम्ही योग मार्गाने आहोत असं म्हणून दुसऱ्यामध्ये एक दुसरे आपल्यापेक्षा काहीतरी निम्न आहेत अशी भावना मनामध्ये निर्माण होते आणि त्याद्वारे भेद निर्माण होतो. त्यामुळे हा भेद तुकाराम महाराजांना कसल्याही पद्धतीचा भेद तुकाराम महाराजांना मान्य नाही. त्यामुळेच तुकाराम महाराज म्हणतात, न साधवे योग न करवे वैराग्य, साधा भक्ती भाग्य संत संगे. लक्षात ठेवा, जर माझा योग कोणता असेल, जर माझा यज्ञ कोणता असेल, काय सांगितले तुकाराम महाराजांनी, हाची माझा योग हाची माझा यज्ञ, हेची जप ध्यान नाम तुझे. लक्षात ठेवा, लई एखादा योगी आला, एखादा यज्ञ करणारा आला, लईच त्याच्या कहाण्या बडाया सांगायला लागला तर ठीक आहे बाबा, पण आमचा यज्ञ काय आहे, आमचा योग काय आहे, तर भगवंताचं नाम आहे. लोकांना पर्याय हवा असतो आणि तो पर्याय देण्याचं काम वारकरी साधू संतांनी केलेलं आहे. तो पर्याय म्हणजे नामस्मरण आहे, लक्षात ठेवा. आणि योग मार्गाने भगवंताची प्राप्ती होत नाही हे आपण अगोदरच पाहिलेलं आहे. त्या ब्रह्मतत्वाची सुद्धा प्राप्ती होत नाही. योगी यांचे ब्रह्मशून्य. तुकाराम महाराज काय म्हणतात? तुकाराम महाराज काय म्हणतात? योगी यांचं ब्रह्म हे शून्य आहे, लक्षात ठेवा, अगदी शून्य शून्य शून्य. एवढंच नाही तर काय त्यांच्यावर टीका सुद्धा केलेली आहे. गाजराची पुंगी तैसे झाले नवे जोगी, लक्षात ठेवा. म्हणजे आपुल्या नाही निवाले जे अंगे, योगी करती रागे गुरु गुरु. लक्षात ठेवा, त्यांच्या योग मार्गाने गेलेल्या लोकांच्या खोडी पाहून, त्यांचे अहंकार पाहून, त्यांचा राग पाहून त्यावर सुद्धा टीका करण्याचं काम जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. आणि मग योगाची व्याख्या करताना काय सांगितलेलं आहे? योग तपे याची नावे गळीत व्हावे अभिमाने. तुमचा अभिमान निघून जाणं मनातला, तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, मनातला अभिमान निघून जाणं हाच खरा योग आहे, लक्षात ठेवा. म्हणजे एक व्यायामाचा प्रकार म्हणून शरीर स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी, म्हणजे व्यायाम केल्यानंतर, योग केल्यानंतर तुमचं शरीर चांगलं राहू शकतं, अनेक रोगावर मात करता येते, हे मात्र चुकीचं आहे. परंतु तुमचं आयुष्य निश्चितच वाढल्याशिवाय राहत नाही. एक व्यायामाचा प्रकार म्हणून किंवा त्या रोगामधून एक रिलॅक्सेशन भेटण्यासाठी सुद्धा योगाचा मार्ग निश्चित चांगला आहे, लक्षात ठेवा. योग मार्गाला आपण व्यायामाचा प्रकार म्हणून नाकारत नाहीत, परंतु अध्यात्माचा किंवा चमत्कारिक मार्ग म्हणून जर कोणी सांगत असेल तर ते मात्र जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी पूर्णपणे नाकारलेलं आहे. हे या योग दिनाच्या निमित्ताने लक्षात घेणं गरजेचं आहे. मी स्वतः योग वगैरे करत असतो, कारण व्यायामासाठी शरीरासाठी अत्यंत चांगला आहे आणि याची निर्मिती आपल्या भारतामध्ये झाली ही सुद्धा एक चांगली गोष्ट आहे. आणि आपण आज योग सगळ्या जगामध्ये घेऊन गेलेलो आहोत, परंतु त्याला व्यायामाच्या दृष्टीनेच प्रेझेंट करावं, जे सत्य आहे त्या पद्धतीने. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.